नमो बुद्धाय. भावानं बहिणो, झाली का तुमची चहा पाणी? आमची बी झाली. आज आम्ही लईच लवकर आलो होतो. आज आमच्या गावामध्ये लग्न आहे, त्याच्यानं शिळ्या बात्या भाकरी घेऊन आलो. हे पा नेमका दिवस निघालाय, हे बघा नेमका दिवस निघालाय. आणि ह्या जराशा राहिल्यात आमच्या पराठ्या. तर म्हणलं चला दहा अकरा वाजता ओराडी होस तर होतात पराठे बी. हे पहा मी जराशा आता पराठ्या उपटल्या, आता भाकरी खायला जराशा म्हणलं निहारी करा. तर निहारी करा. मी काय आणलं तुम्हाला दाखवते. कांद्याची चटणी आली बघा, दिसायली का? जवळून दाखवते कांद्याची चटणी. आणि ह्या शिळ्या भाकरी आणल्या आता रात्रीच्या. आता सकाळी सकाळी उठून कुठं करावं, तुम्हाला तर माहितीच आहे. सकाळी मी सांगितलं तुम्हाला सहा वाजता उठून आलो होतो म्हणून. आणि हे पाणी आता गार गार या बाटलीतलं घेतलंय. चला खातात यावं मग भाकर खायला, या तुम्ही बी नेरी करायला. हे बघा भावानं बहिणो, या काकू आल्या आता मला भेटायला. भेटायला म्हणजे त्याने शेळ्या आणल्या आता बघा, त्याच्या शेळ्या तिकडे चरायला आता. तर बघा त्याचं एवढं वय झाले तरी बी त्या शेतामध्ये काम करतात आता. काकू एखादं नाव घेऊन दाखवा बरं भावाला बहिणीला. <laughs> हे बघा कशा लाजायचा काकू. ते बघा हातामध्ये कुऱ्हाड आहे. आणि शेळ्या तिकडं बघा त्या आहे तिकडं लांब शेळ्या. तर मी शेतामध्ये काम करताना दिसते त्याला, तर आले आता पाणी प्यायला, तहान लागली म्हणून. हसायत काकू, काय झालं, घ्या की एखादं नाव.
नको मा, मला येत नाही नाव ग म्हातारीला.
बघा कसं काय म्हणा आता लाजा येता. मग आता नाही ग मा, मला येत नाही म्हातारीला नाव, एखादं गाणंच म्हणून दाखवा.
तुझ्या भावाला ना बहिणीला सांगायली.
हो रेऊलगाव.
कोणतं आहे माहेर? हे इकडं खाल्लाकडं पुरला बसले.
हो हो
मग तुमच्या इकडे येत आहेत का दिलेले घेतलेले रेवलगावचे?
माहिती का?
हम्म.
एखादं गाणं म्हणून दाखवा देवाचं.
तुमचे चांगले नाव ते का आता ते तूच घे की एखादा ते देवाचं.
पाहत्या काय म्हणता भीमदेवाचं, तुम्ही तूच एखादं नाव घे. त्या लाजा येता बा पहिली पिढी माहित नाही का लाजती म्हणून. ते पहा त्या काकूच्या तिकडे शेळ्या चरायला, तिथं पपईचं झाड आहे. आणि त्या काकू चालल्यात बघा तिकडे आता.
घे घे घे, तूच नाव एक. आंबेडकर बाबाचं घे की का मा.
बघा ते म्हणता आंबेडकर बाबाचं नाव घे की ग माय म्हणा आता. तर सांगा बरं भावानं बहिण, आपल्याला त्याच्या वयामध्ये गेल्यावर होईल का असं काम? नाही होणार.
मी वावरातला पुन्हा नाही कापूस एकला नाव कुठं.
बघा त्या आता वावरातला मी नऊ क्विंटल कापूस येचला, लांब जाऊन बोलात बघा ते लाजू लागले आता, लांब जाऊन बोलत बघा त्या शेळ्या हाणाय आता. इकडं आणा काकू त्या शेळ्याला.
बिगीनच आले आता बघा. आपली पिढी तर या टायमाला झोपेमध्ये राहते. हे बघा भावानं बहिणो, हे बघा झाले आता पराठे येत ना, सगळं डिगलं मारले तर आता शांच्या फारी मालक येणार तर ते फुकून देणार आहेत. आता पराठ्या कोण नेणार ना जाळायला, गॅस झाले त्याच्यानं. अन हे मालक आहे तर पुढे तांबे आहे ठेवले आहे तिथं, घ्या इथं. आता तुम्ही म्हणसाल की ताई आंगडं काऊन नाही काढ, आंगडं काढ्या किती ऊन लागायला माहिती आहे का, चाळीस बेचाळीस ते काय म्हणतात ते त्याला, अं, काय त्या मला येतही नाही ते इंग्रजी, ते लय म- हाय तापमान. मालक तुमच्या हाताला दाखवा वय आता, पहा त्याच्या हाताला लय घट्टे पडे तर पहा दाख, हे पहा दाखवाय तर पहा जरा जवळ येऊन दाखवा की दिसेना तर. हे बघा चिमटा धरधरू कसे हाताचे घट्टे पडे. हे लोखंडीचे चिमटा आहे, या लोखंडी चिमट्यानं उपटल्या त्याने पराठे. आता भर उन्हाचा पहारा झालाय, बारा वाजले तर निघालतेच, जातोच मग घरी आता.